नोकरदार असणाऱ्या लोकांच्या बद्दल अत्यंत आक्षेपार्ह विधानं केली. कशामुळे विधानं करू शकतात प्रशांत बंब? सत्तेची मस्ती आणि चरबी आहे. ही सगळी सत्तेची मस्ती आहे की ज्यामुळे ते हे विधानं करू शकतात. एकीकडे सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब पेन्शनर योजनेसाठी आंदोलन करणाऱ्या त्या सगळ्या पेन्शनरना पाठिंबा देतात आणि पेन्शनर लोकांच्या सोबत आम्ही उभे राहतो. एकीकडे आम्ही आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनांमध्ये सोबत असतो आणि अंगणवाडी आणि आशा वर्करांच्या सोबत आम्ही काम करायचं ठरवतो. आणि उद्धव साहेब सांगतात की या सगळ्या आशा वर्कर आणि या सगळ्या अंगणवाडी सेविका या माझ्या बहिणी आहेत आणि हा उद्धव ठाकरे त्यांच्यासोबत भाऊ म्हणून उभा असेल पाठीशी. पण त्याच वेळेला प्रशांत बंबची मात्र मस्तवाल भाषा सुरू होते. त्याचे हो, हे सगळं नीट समजून घेण्याची गरज आहे की या सगळ्या लोकांनी ज्या पद्धतीने अत्यंत गलिच्छ भाषा इथल्या एका एका वर्गाबद्दल केली, महिलांबद्दल बोलणाऱ्या वहीच थे ना सत्तार भाई, जर खासदार बाईबद्दल इतकी आक्षेपार्ह भाषा वापरली जाऊ शकते तर तुमच्या माझ्यासारख्या गावखेड्यातल्या शेताच्या बांधावर काम करणाऱ्या, घरात असणाऱ्या मध्यमवर्गीय गृहिणींबद्दल काय भाषा वापरत असतील हे लोक, काय यांच्याबद्दल बोलत असतील? पण तरीही जाहिराती खूप आहेत आणि मग जाहिराती बघून आपल्याला वाटतं की चला बीजेपीने खरंच काही काम केलंय का बाबा, एवढ्या सगळ्या जाहिराती दिसतायत, काय काय जाहिराती आहेत बाबा या सगळ्या, कुठं पण जाहिरात, बघल तिकडे जाहिरात, काय म्हणजे त्याला काय त्या जाहिरातीचं काय म्हणजे माग बसत नाही. पैसा आहे ना, चिकार चिकार पैसा आहे, खोक्यावर खोके कमवलेले आहेत. इथलाच एक बाजूचा आमदार 72व्या मजल्यावर त्याचा आलिशान फ्लॅट होतो, खोके भरपूर कमवले, चिकार पैसा कमवला. ह्या सगळ्यांची मस्ती आहे. आणि मग ते जाहिरातीमध्ये सांगायला लागतात की ये करूंगा, वो करूंगा, ऐसा करूंगा, वैसा करूंगा, कुठं कुठं जाहिरात. विचार करा तुम्ही की जेव्हा कोविडची जाहिरात होती, कोविडच्या काळात माणसं मरत होती, कोविडच्या काळात आम्हाला मदतीची गरज होती. एकीकडे युपी मध्ये जिथे भाजपचं राज्य चालू होतं तिथे तिथे प्रेत गंगेवर तरंगत होती. दुसरीकडे गुजरातमध्ये जिथं भाजपचं राज्य होतं तिथं प्रेत रस्त्यावर जाळली जात होती. आणि एक महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्रातले मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी हे इथल्या प्रत्येक मृतकाचे त्याच्या जात आणि धर्मानुसार त्या इतमामात सगळे अंत्यसंस्कार होतील याची काळजी घेत होते. हे कोविडमध्ये काम चालू होतं, पण त्या कोविडची सुद्धा जाहिरात मोदीजींनी केली. काय केलं त्याचं? लगेच कोविडचं एक सर्टिफिकेट आलं. म्हणले आपल्याला सर्टिफिकेट घ्या, सर्टिफिकेट घ्या. एक लस दिली आणि सर्टिफिकेट. काय याच्या आधी आम्ही लशी घेतल्या ना? अरे 14-14 लशी घेतल्या ना.
14 लसी दिल्या काँग्रेसने आम्हाला. गोवर दिलं, बीसीजी दिलं, ट्रिपल दिला, धनुर्वात दिला, नारू दिला, पोलिओ दिला, देवी दिला. तुमच्या माझ्या बांधावर देवी कोरलेली आहे. दिली नाही का लस? 14 14 लसी दिल्या काँग्रेसने, जाहिरात नाही केली त्यांची. जुम्मा जुम्मा 8 दिन नहीं हुए प्रधानमंत्री बने, एक लस नाही दिली, लगेच जाहिरात. आला फोटो मोदी बाबाचा. किती पैसे घेतले आमच्याकडून? 100 रुपये प्रत्येकाकडून. प्रत्येकी कोविडचं सर्टिफिकेट काढलं आणि 100 रुपये दिले ना सर्टिफिकेटला?
दिले, दिले.
कुठं वापरलं सर्टिफिकेट? ड्रायव्हिंगचं लायसन काढताना लागलं सर्टिफिकेट? शाळेचं कुणाला लागलं दादा?
नाही लागलं.
कधी लागलं रे दादा?
नाही लागलं, नाही लागलं.
काय बोलावं?
नाही लागलं.
ये ऐसे झूम रहे ना, ये झूम रहे बहुत यार.
नाही लागलं,
भुमरे दादा की आवाज से झूम रहे और घूम रहे. हा, हो, ते प्रशांत बम म्हणजे लय अवघड कार्यक्रम आहे हो. लय अवघड आहे. पण मला खूप मुद्दे, मी ह्याची अख्खी कुंडली वाचू शकते, पण मला अजून काही महत्वाचे मुद्दे घ्यायचे. ये बीच बीच में झुमरे लोग बहुत. आणि हे सगळ्या बायकांनी नीट लक्षात घ्यायचे माया हो. ज्या संदीपान भुमरेंनी ब्रेक लागल तिथं परमिट रूम आणि देशी दारूची दुकानं उभी केली, अशा भुमरेंना तुम्ही निवडून देणार आहात का ते तुम्ही ठरवा. तुमचे घर संसार ज्या दारूवाल्यांनी उद्ध्वस्त केले, त्यांना तुम्ही निवडून देणार आहात का ते तुम्ही ठरवा. दारूमुळे तुमचे सगळ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आणि अशी दारूची दुकानं ज्या संदीपान भुमरेंनी उभी केली त्यांना तुम्ही मत देणार आहात का ते नीट ठरवा. राजे हो, अरे कुठंच सर्टिफिकेट लागलं नाही कोविडचं. ड्रायव्हिंग लायसन्सला सर्टिफिकेट लागलं नाही, पोराच्या ऍडमिशनला सर्टिफिकेट लागलं नाही, घर घेताना सर्टिफिकेट लागलं नाही, हा नोकरी मागताना सर्टिफिकेट लागलं नाही. मग का काढलं सर्टिफिकेट? 140 कोटी लोकसंख्या आहे आणि एक सर्टिफिकेट काढताना सेतूने 100 रुपये घेतले. 140 कोटी गुणिले 100 कुणाच्या खिशात गेले? पंतप्रधान आणि मोदींच्या खिशात.
100 गेले का?
माल तो माल, ऊपर से ताल. म्हणजे मोदींनी माल पण कमवला आणि तो सगळा माल कमवताना पुन्हा वरून तालही केला जाहिरातीचा. किती जाहिराती? कोविडची जाहिरात, जाहिरातीवर फोटो. आता जाऊन काढा बरं कोविड सर्टिफिकेटचा फोटो काढा, जाहिरात काढा, सर्टिफिकेट फोटो येतोय का बघा. 3 दिवस झाला, 3 दिवस भाजपने कोविडवरचा मोदींचा फोटो गायब केला. का? कारण बातमी आली की कोविशिल्डची लस घेतलेल्या माणसाच्या अंगामध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार होऊ शकतात, अटॅकचं प्रमाण वाढलंय, कोविशिल्ड दोषी आहे. असं जसंही कळलं लगेच मोदीजींचा फोटो गायब झाला. किती जाहिरात करणार आपण असे? किती जाहिरात करू शकतो? कशा कशावर जाहिरात करावी? आपण पेट्रोल पंपावर चाललो, डिझेल भरायलो, पेट्रोल भरायलो, वाढता भाव बघून आपला चेहरा पडायला लागला आणि हसरा हसरा फोटो.
झुमरे, झुमरे. हो ना.
पटकन गालात हसते मोदी बाबा. जाहिरात कुठं बी फोटो जा तिथं. आपण पुण्या मुंबईत जा तुम्ही, सरकारी शौचालयांकडे जा, आपल्या पोटात कळ निघाली, मुरड आली, बाटली हातात आणि हसरा कुठे मोदी बाबाचा.
10 रुपये लागत, 10 रुपये.
पोलीस दादा, नीट रेकॉर्ड करा, शब्द चुकला नाही पाहिजे, शब्द नाही चुकला पाहिजे. काय चाललं पाहिजे? ह्या सगळ्या जाहिरातींचं युग आहे. आणि जाहिरात कशाची असते राजे हो? जाहिरात चांगल्या गोष्टीची नसते. मी प्रत्येक सभेत सांगते की जाहिरात चांगल्या गोष्टीची नसते. तुम्ही अमेझॉन बघता, तुम्ही नेटफ्लिक्स बघता, तुम्ही स्क्रोल करता, मोबाईलला स्क्रोल करता, स्क्रोल करता. ह्या स्क्रोलिंग मध्ये तुम्हाला चांगलं पुस्तक वाचायची जाहिरात येते?
नाही.
एखादी खाण्यापिण्याची चांगली चांगली जाहिरात की बाबा बदाम चांगला आहे, तूप चांगलं आहे, एखादा ग्रंथ चांगला आहे, एखादी पूजा चांगली, येते जाहिरात त्याची?
नाही.
जाहिरात कशाची येते मग नेटफ्लिक्सवर आणि अमेझॉनवर? तो जंगली रमी पे आओ ना महाराज. जाहिरात कशाची येते? बोलो जुबा केसरी. जाहिरात कशाची येते? खूब जमेगा रंग जब मिल बैठेंगे तीन यार, आप, मैं और बैक पाइपर सोडा. जाहिरात कशाची होते? जाहिरात वाईट गोष्टींची असते. मोदीजी वाईट विचारांचे आहेत, ते वाईट विचारांचे आहेत, म्हणून त्यांना जाहिरात करावी लागते. त्यांचा विचार जाती धर्मांमध्ये विष पेरणारा आहे. त्यांचा विचार जाती जातीमध्ये, धर्मा धर्मांमध्ये भिंती निर्माण करणारा विचार आहे. आणि तो विचार आपण बघितला की त्यांना हे पक्क माहिती होतं की इलेक्शन समोर आल्यावर लोक त्यांना महागाईवर प्रश्न विचारतील, लोक त्यांना बेरोजगारीवर प्रश्न विचारतील, लोक त्यांना शेतमालावर प्रश्न विचारतील, लोक त्यांना महिलांच्या सुरक्षेवर प्रश्न विचारतील. त्याच्या आधीच त्यांनी नाटक सुरू केलं. काय नाटक सुरू केलं? ये हिंदू है, ये मुसलमान है, ये हिंदू है, ये मुसलमान है. और भक्तुल्ले क्या बोल रहे? पहले भक्तुल्ले 25 पैसे के हिसाब से मैसेज भेजते थे, अभी भक्तुल्लों का रेट बढ़ गया है, अभी भक्तुल्ले 45 पैसे के हिसाब से मैसेज भेज रहे. तो बीजेपी के भक्तुल्ले बोल रहे हैं कि अरे यार, विश्वगुरु को प्रधानमंत्री बनाना है. अरे क्यों बनाना रे भाई, क्यों बनाना? तो ते सांगतात, वो कुछ भी हो यार, मुसलमान परेशान हो रहा करके बनाना है. बोले, मुसलमान काय का परेशान होगा जी? कैसे परेशान होगा मुसलमान? जब ये लोग 45 पैसे के हिसाब से मैसेज भेज रहे, तब मुसलमान बेचारा पान का ठेला चला रहा, स्क्रैप का गाड़ी चला रहा, कुछ तो काम धंधा कर रहा, पंक्चर की दुकान चला रहा, कुछ भी कर रहा, लेकिन अपने खून पसीने के 1000-500 कमाकर अपने बीवी बच्चों को खिला रहा. काय का परेशान हो रहा? नहीं बोले मुसलमान परेशान हो रहा. सगळ्या हिंदूंनी विचार करायचा, खरंच मुसलमान परेशान होतोय का?
मुसलमान परेशान कधी होईल? जर मुसलमानाला एक न्याय आणि हिंदूला एक न्याय असेल तर. तुम्ही विचार करा, असं काही आहे का की मुसलमानाला गॅस 1250 रुपयाला मिळतो आणि हिंदूंना काय 200 रुपयाला मिळतोय का?
नाही.
मुसलमानांना तुरीची डाळ 200 रुपये किलो मिळते आणि हिंदूंना काय 20 रुपये किलो मिळते का?
नाही.
मुसलमानांना मोबाईलचा चार्जर, जो रिचार्ज आहे तो महिन्याला 299चा आणि हिंदूंना काय 10 रुपयात मिळतोय का? मुसलमानाच्या लेकराला शाळेची फीस 2.5 ते 3 लाख रुपये आणि हिंदूंना काय फुकट ऍडमिशन मिळाले का?
नाही.
अरे, जे पैसे मुस्लिमांना खर्च करावे लागतात तेवढेच पैसे या देशामध्ये हिंदूला, बौद्धाला, जैनाला, ख्रिश्चनाला सगळ्यांनाच खर्च करावे लागतात. मग हे हिंदू मुस्लिम नरेटिव्ह कुणी आणलं? हे त्या लोकांनी आणलं. त्याच नितेश राणे, निलेश राणे, नवनीत राणा, मोहित कंबोज, हे जे सगळे ब्रिगेड आहे फडणवीसांची, या ब्रिगेडने आणलं ते. आणि या ब्रिगेडने हे सगळं नरेटिव्ह आणताना त्यांनी जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचा प्रयत्न केला. मग नितेश राणे सारख्या पोराने सांगायचं, भाचा आहे आपला, जाऊ दे, नारायण भाऊला वेळ मिळाला नाही त्याला संस्कार देण्यामध्ये, मग त्याने सांगायचं, अय पोलीस हो, लोकांना सांगतात, पोलिसांची भीतीच नाही. आम्हाला का नकोय भाजप? त्याचं कारण आहे. का नकोय आम्हाला भाजप? कारण या लोकांनी कायदे सुव्यवस्थेचं राज्य संपवलं. दादा हो, आज परांड्याच्या मतदान केंद्रावर मर्डर झाला, आमच्या शिवसैनिकाचा मर्डर झाला. शिंदे गटाच्या तानाजी सावंतांच्या मस्तवाल गावगुंडांनी बळी घेतला. काय करू शकले पोलीस? काय न्याय देऊ शकले आम्हाला? कुठे आम्हाला न्याय मिळाला या सगळ्यांमध्ये? काय पद्धतीचं गलिच्छ राजकारण या लोकांनी केलं? एक नितेश राणे उभा राहतो आणि तो सांगतो की "ए, काय करायचं ते करा रे, अजिबात घाबरायचं काम नाही, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय."
त्याचा बाप.
कोण म्हणतंय? नितेश राणे. मला प्रश्न पडला, मला जेवढं माहितीये नारायण भाऊचा पत्ता कणकवलीचा आहे, हे ना म्हणते आपला बाप सागर बंगल्यावर बसला. अरे सागर बंगला देवा इथं. काय वाटत बरं नारायण भाऊच्या जीवाला? बोलते कसं बघा बरं का. पुढे त्यानंच सांगायचं. मग पोलीस आता जसा हा व्हिडिओ रेकॉर्ड करतायत ना, तसे पोलीस व्हिडिओ घेऊन थांबले तर पुन्हा नितेश राणे बोलणार, I police हो, काय रेकॉर्ड करायचं ते करा, फार फार तर काय कराल, व्हिडिओ म्हणून आपल्या बायकोलाच नेऊन दाखवाल ना. भाषा बघा पोलिसांबद्दलची. हा वर्दीचा अपमान आहे, हा गणवेशाचा अपमान आहे. खरं तर त्याच वेळेला नितेश राणेवर सरकारी कामात अडथळा आणतोय म्हणून 353 दाखल व्हायला पाहिजे होती, पण एकाही पोलीस अधिकाऱ्याने ती 353 दाखल केली नाही.
पोलिसांनी दाखल केली नाही, कदाचित नोकरीची चिंता असेल, पण ज्या खात्याचे कर्मचारी त्या खात्याच्या मंत्र्याने आपल्या कर्मचाऱ्यांची काळजी घेतली पाहिजे. देवेंद्र फडणवीसांनी पुढे येऊन सांगायला पाहिजे होतं की नितेश राणेवर 353 दाखल करा, पण देवेंद्र फडणवीस म्हणू शकले नाही. का पोलीस आपल्या बायकोला व्हिडिओ दाखवतील? ही कोणती भाषा आहे? हा कोणता असा चिकना बाण करणार की याचा व्हिडिओ बायकोला नेऊन दाखवावा? आणि सुरू झालं म्हणता म्हणता संपत आहे. काय पद्धत आहे? याची दहशत मोडून काढली पाहिजे. का आम्हाला खैरे साहेबांच्यासाठी उभं राहायचंय? ही दहशत मोडून काढली पाहिजे. कारण दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ मागच्या वेळेला झाला, आता होता कामा नये. या वेळेला तिसऱ्याचा लाभ होता कामा नये. और जो लोग बोल रहे हैं ना कि मुसलमानों की वतन परस्ती पर शक करते हैं, उनको बताना पड़ेगा कि ये भारत के मुसलमान है, भारत के इसी मिट्टी में तैयार होते हैं, इसी मिट्टी से अनाज लेते हैं, इसी मिट्टी में मिल जाते हैं. और जो इन लोगों पर शक करते हैं उनको बताना पड़ेगा कि ये भारत के मुसलमान हैं जो दिन में 5 बार इस वतन की मिट्टी को चूमते हैं. ये वो भारत के मुसलमान. या सगळ्या लोकांचा जर एकूण विचार केला, मग फडणवीसांच्या लक्षात आलं की इथे हिंदू मुस्लिम तर होतच नाहीये, हिंदू आणि मुसलमान दोघे फार शाण्यासारखे वागतायत. मग त्यांनी दुसरा डाव टाकला. कुठला डाव टाकला? कालपर्यंत आम्ही सगळे गुन्ह्या गोविंदाने वागत होतो. कालपर्यंत इथला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, मारवाड, सुतार, लोहार, कुंभार, किसाडी, कैकाडी, पारधी, आम्ही सगळे गुन्ह्या गोविंदाने एका गावात नांदत होतो. गावगाड्यात सगळी लोक नांदत होती. फडणवीसांनी नवा डाव टाकला आणि मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद सुरू केला. कधी आम्ही आमच्या मराठा भावाला शत्रू म्हटलं नव्हतं, मराठ्याने ओबीसी भावाला शत्रू म्हटलं नव्हतं, पण फडणवीसांच्या तिकडमबाजीच्या राजकारणामुळे इथे जाती जातीच्या भिंती तयार झाल्या. दादा हो, या भिंती जमीनदोस्त करायच्या असतील तर मशाल पेटवावी लागेल. मशाल मशाल का पेटवायची आहे? आम्ही असे हवेत बोलत नाही, आम्ही खूप लॉजिकल सांगतोय. कुठल्याही माणसावर वैयक्तिक टीका टिप्पणी करायची आम्हाला गरज नाही. आम्ही अत्यंत वैचारिक मुद्दे घेऊन मांडणी करतोय आणि वैचारिक मुद्दे घेऊन सांगायचा प्रयत्न करतोय की देवेंद्रजी, आता माझ्याकडे या सभेला वेळ कमी आहे, मी पुन्हा वैजापूरमध्ये कंटिन्यू करेन. एवढ्या सभांमधून जिथे मांडणी केली आहे, मी उपस्थित केलेल्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देवेंद्रजी असतील किंवा एकनाथराव शिंदे असतील किंवा त्यांचे खालचे जे चेले चपाटे आणि स्तूप वापरले जाणारे असतील, या प्यादांनी.